धडगाव तालुक्यातील सरपंचांचे भर पावसात मुंबई मंत्रालयात आझाद मैदानावर आंदोलन धडगाव तालुक्याचे सरपंच मुंबई भर पावसात उतरले रस्त्यावर सरपंच परिषदेच्या आंदोलनाचा आजचा पहिला दिवस पंधरा वित्तचा खर्च करण्याची परवानगीची मागणी निवडणूक होऊन दोन वर्षी लुटली तरी खर्च करता येत नसल्या कारणाने अखेर सरपंचांवर आंदोलन करण्याची आली वेळ मागील एक वर्षापासून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करून त्याची दखल घेतली नसल्याच्या सरपंचांचा आरोप पंधरा वित्तचा पैसा खर्च करता येत नसल्याने विकास कामेच करता येत नसल्याने सरपंचांनी घेतला आंदोलनाचा पवित्रा जोपर्यंत ग्रामपंचायत निधी खर्च करण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याची मिळाली माहिती निधी नाही तर विकास कामे कशी करू सरपंचांचा सवाल stपurniजn nndur आज नंदुरबार जिल्ह्यातील साधारणतः तीस ते पंचेचाळीस सरपंच आणि त्यांच्यासह संबंधित गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील ग्रामस्थ असं मिळून साधारणतः आम्ही शंभर ते एकशे दहा नंदुरबार जिल्ह्यातील सरपंच गावकरी ग्रामस्थ गेल्या दीड वर्षापासून आम्ही शासनाकडे जो ग्रामपंचायतचा पंधरा वीस निधी आहे तो निधी खर्च व्हावा म्हणून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे परंतु त्या प्रश्नाला अजूनपर्यंत कुठलाही मार्ग किंवा सकारात्मकपणे सरकारने आम्हाला सांगितलेला नाही आणि तो पैसा तसाच खात्यावर पडून आहे त्यामुळे आमच्या ग्रामपंचायतमध्ये गेल्या दीड दोन वर्षापासून कुठल्याही लोकांच्या हितासाठी विकासाचे काम झालेले नाही आणि ही बाब आम्ही वेळोवेळी शासनाच्या निदर्शनात आणून दिली दिल्या ठिकाणी आम्ही आंदोलन उपोषण केले त्या ठिकाणी इथून आम्ही मंत्रालय गेला ही संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पाठपुरावा केला पण आम्हाला न्याय मिळाला नाही आणि आज एवढ्या लांबून आदिवासी बहुल क्षेत्रामधनं येऊन आम्हाला मुंबई येथे आझाद मैदानामध्ये या मुसळधार पावसामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागत आहे या गोष्टीसाठी मी या सरकारचा पहिले जाहीरपणे मी निषेध करतो गावातील जे पण गावातील जे पण लोक आहे त्यांचे आम्ही प्रथम नागरिक आहे आणि अशी बाब असताना या मुद्द्याला कोणीही हात घातला नाही म्हणून जिल्ह्यातील एकाही प्रतिनिधीने आम्हाला सहकार्य केलं नाही त्यांच्या आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो आणि आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही या मुसळधार पावसामध्ये आझाद मैदान येथे आमचं आंदोलन सुरू राहणार आहे याची शासनात दखल घ्यावी आमच्या मागण्या मान्य करा मान्य करा मान्य करा मान्य करा मान्य कराय कुणाच्या बापाचा हक्काचा नाही कुणाच्या बापाचा